मित्रांनो, खूप मोठा इंग्लिश भेटलेला आहे. खूप मोठा आहे मित्रांनो, खूप मोठा आहे. ओ मित्रांनो, खूप मोठा इंग्लिश आहे. खूप मोठा आहे, खूप मोठा आहे.
उधर.
हा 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 हा. नमस्कार, तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप मोठे मासे पकडलेत. तुम्ही व्हिडिओ फुल बघा, तुम्हाला मासे दिसेलच दिसेल. आणि एवढे मोठ्या चिलाप्या पकडल्यात ना आपण, म्हणजे विचार करा ह्याच्या डोक्या एवढ्या. बघा, ह्याच्या डोक्यापेक्षा पण मोठ्या चिलाप्या पकडल्यात आपण. जास्त नाही भेटल्या, पण एवढ्या भेटल्यात की त्यांना विकू शकतो आपण आणि आपण भिसा घेऊ शकतो. परत तो भिसाच आपल्याला इथं लावायचा आहे. बाकी तुम्ही व्हिडिओला फुल वॉच करा, व्हिडिओला फुल वॉच करा. तुम्ही मच्छी बघा आणि कमेंट केल्याशिवाय जाऊ नका. मित्रांनो, मच्छी आलेला आहे, मच्छी.
इधर से खींचो क्या?
हाँ, खींच एकदम आराम से. लकड़ी को टेढ़ा होने दे, लकड़ी को टेढ़ा होने दे. आराम आराम से ले, आराम आराम से ले, आराम आराम से ले, आराम आराम से ले. इधर ले, इधर ला. जंगल में फंसेगा, जंगल में फंसेगा.
अरे तू वहां से,
मैं नीचे बैठता हूँ, मैं नीचे बैठता हूँ.
तू हट वहां से, डर के वो तोड़ देगा. अबे इंग्लिश है बे.
अबे नीचे बैठ, नीचे बैठने में नहीं कुछ होता. इधर ला तू बस धीरे धीरे. हा भाई, मित्रांनो, हे बघा कसं काढलंय. चांगली साईज आहे. याचे दोन दोन गळ त्याला घुसले, ते दोन दोन गळ घुसलेत. हा, दो दो गल घुसा आहे. हे बघा, तुम्हाला या साईडने दाखवतो. दोन दोन गळ घुसले. म- मला पण काल एवढाच लागलेला.
निकाल निकाल निकाल.
हे बघा केवढं आहे, माझ्या हाताच्या अंदाजावरून लागू तुम्हाला कळेलच. दोन दोन गळ घुसलेत, हा सीन झालाय. रुक जा,
कुछ गल नहीं घुसा इसका.
रुक जा, मैं गले दो दो, इसलिए तो मैं नहीं पकड़ रहा हूँ. ए बाबा साले, ये मेरे में घुसता था.
निकला.
मित्रांनो, हे बघा, असा कल्ल्यात हात टाकायचा ह्याच्या आणि एक हात तोंडात टाकायचा, असा उचलायचा ह्याला. तुम्ही पॅटर्न बघा भाई, काय मस्त पॅटर्न आहे. आजचा कंटेंट बघितला. आणि हे बघा, यो मच्छी ह्यानी पकडलाय. इथं दाखव रे तुझा तोंड. हे बघा, असला मोठा काढलाय. तरी पण हा आमच्यासाठी छोटाच आहे, कारण की आम्ही ह्याच्या पहिले पण मोठे मोठे मच्छी पकडलेत. हा पहिला मोठा मच्छी आहे इंग्लिश, म्हणून आम्हाला तसं वाटतंय. पिशवी खोल. आता याला टाकूया पिशवीत. मित्रांनो, आजचा व्हिडिओचा कंटेंट भेटला आपल्याला.
हाँ हाँ. काटा
अबे ये जिंदा रख रहेगा ना?
नहीं, मर जाएगा.
मैं रख सकता हूँ इसको, क्योंकि मैंने वो, वो रस्सी बना के लाया है.
अबे बेचने के लिए मस्त हो जाएगा काम.
अरे मैंने रस्सी भी लाया है, ये रस्सी भी लाया है, इसलिए पानी के अंदर. मित्रांनो, आमचा विकायचा काम झाला आणि त्यानंतर आम्ही भिसा घेऊ. आणि भिसा बघा, इथून ते असा इथंपर्यंत लावणार आहे भिसा, इथून ते असा, कारण की इथं रात्रीचे लय आरपार मच्छी होतात त्याच्यामुळं. आता बघूया अजून एकदा भेटला तुम्हाला दाखवतो मी.
ऐसा नीचे नीचे करके हम धीरे धीरे अंदर लेके आए.
बघूया आपल्याला काय भेटतं अजूनच. मित्रांनो, खूप मोठा इंग्लिश भेटलेला आहे. खूप मोठा आहे मित्रांनो, खूप मोठा आहे.
हट हट हट.
ओ मित्रांनो, खूप मोठा इंग्लिश आहे. खूप मोठा आहे, खूप मोठा आहे.
उधर.
हा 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 हा. आरामात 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 आरामात, एकदम आरामात घे.
ये हट हट वहां से हट. ओ भाई.
टाईटी रख, टाईटी रख, टाईटी रख, टाईटी रख, टाईटी रख, रुक जा.
आह, बच्चा रे बाबा.
मित्रांनो, चांगली साईज आहे, साईज चांगली आहे इंग्लिशची.
फिर क्या देखकर धक्का भाई. आह my God.
इंग्लिशची तर साईज चांगली आहे भाई.
वो भी एकदम कोन कोने में लेके गया साला, कोने से लिया था.
गल कैसे घुसा है, निकाल. मित्रांनो, आता भिसा पक्काच आहे वाटतं, कारण की डेंजर काम चाललंय, लय डेंजर काम चाललंय. दोन दोन मच्छी लागोपाठ भेटले. मेरे उंगली में मत घुसा रे.
नहीं घुसा.
निकला?
निकला.
मित्रांनो, डेंजर काम चालू आहे आणि इथं तोंड दाव रे तुझा. हे बघा, यांनीच धू परत यांनीच पकडलाय. मित्रांनो, बघितलं कसं आहे? रापचिक माल आहे, रापचिक.
साला बहुत उड़ी मार रही थी यहाँ पर, कुदुक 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 करके.
डेंजर आहे, डेंजर. तरी पण तूने इतना बडा इंग्लिश पहिली बार पकडा ना? <laughs> मित्रांनो, यांनी एवढा मोठा इंग्लिश पहिल्यांदाच पकडला. आणि आपण या वेळ आपण आपल्या चॅनलवरती ह्याच्यापेक्षा पण मोठे इंग्लिश पकडलेत. व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तुम्ही नक्कीच जाऊन बघा. नाहीतर तुम्ही चॅनल चेकआउट केला तरी पण तुम्हाला दिसेल. पिशवी खोल रे.
गांडू लगा.
माझे तर गांडूल पण संपले.
ये लास्ट का गांडू.
हे बघा मित्रांनो, चांगला दणक्या, हा दणक्यास माल आहे, दणक्यास. माझ्या बोटात अडकलाय आणि तो कधी निघणारच नाही.
साला वापस से वहां पर ही डाला. फंसाया था भी गल इसने, तब ऐसे ही छोड़ा.
हे बघा, गांडूल लावतोय. पिशवी खोल और सही से जरा, काटे इधर घुसेंगे इसलिए. छोड़ू क्या? अटकाय, अटकाय.